नमस्कार, Bilwa's Handmade मध्ये सगळ्यांचं स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण रेडी रांगोळीचे पॅचेस वापरून सूर्यास्ताची ही रांगोळी काढली होती. आता हेच पॅचेस वापरून बॅकग्राऊंडला चंद्र असणारी रांगोळी काढूया. चला मग पॅचेस गोळा करूया आणि नवीन रांगोळी काढूया. सगळ्यात आधी आपल्याला ज्या आकाराची रांगोळी हवी आहे त्या आकाराचा मास्किंग टेपचा एक चौकोन काढून घेऊया, म्हणजे आपल्याला कुठपर्यंत रंग भरायचे आहे हे चटकन लक्षात येईल. यावेळी हंसांच्या मागे चंद्र काढायचा आहे, म्हणून रांगोळीच्या मधल्या भागात मी एक प्लेटचा अंदाज घेते आहे. त्या तेवढ्या भागामध्ये आधी आपल्याला पांढरा रंग टाकून घ्यायचा आहे. चंद्रासाठी आपण पांढरा रंग टाकून घेतलेला आहे. चंद्रावर असणारे डाग दाखवण्यासाठी थोडासा राखाडी रंग तयार करायचा आहे. पांढऱ्या रंगामध्येच किंचित काळा रंग मिसळून आपण तो वापरणार आहोत. त्या राखाडी रंगाने आपण चंद्रावरचे डाग काढून घ्यायचे. यानंतर आपण जी प्लेट मापाला घेतली होती ती त्यावर पालथी ठेवूया आणि बाजूचं निळ्या रंगाचं शेडिंग करूया. चंद्राच्या लगत अगदी लगत जो भाग असतो तो थोडा ब्राईट असतो आणि त्यानंतर जसं दूर आपण रंग भरत जातो तशी तशी डार्क शेड आपल्याला वापरायची आहे. म्हणून मी अगदी चंद्राच्या लगतच्या भागाला आणि पाण्याच्या अगदी वरच्या भागाला पांढरा रंग टाकते आहे. त्यानंतर पांढऱ्या रांगोळी थोडीशी निळी रांगोळी मिक्स करून एक फेंट शेड तयार करते. जसजसं आपण चंद्राच्या दूर दूर रंग भरायला लागतो तसतशी रांगोळीमध्ये डार्क शेड आपल्याला वापर वापरायची आहे. त्यासाठी डार्क rangoli मिसळून थोडी डार्क शेड तयार करता येते. यानंतर अजून थोडा डार्क निळा रंग भरायचा आहे, म्हणून थोडासा पांढरा आणि निळा अशा दोन रांगोळ्या एकत्र करून घेते आणि त्याच्या वरच्या बाजूला आकाशामध्ये आणि पाण्यात खालच्या बाजूला दोन्हीकडे हा रंग भरायचा आहे.
आता आकाशाच्या वरच्या बाजूनी आणि पाण्यामध्येही निळा रंग भरते. ही निळी रांगोळी थोडीशी ओलसर आहे, त्यामुळे ती नीट पडत नाही आहे. ती रंग भरताना थोडा त्रास होतो आहे, तेव्हा रांगोळी घेताना नीट बघून कोरडी असल्याची खात्री करून मगच घ्या. आता मी म्हटल्याप्रमाणे आकाशाच्या वरच्या बाजूला डार्क निळा रंग भरते. यामध्ये कॉर्नरमध्ये थोडासा काळा रंग मिक्स करून देखील मी भरलेला आहे, जेणेकरून अंधार त्यातून मला दाखवता येईल. आणि मध्ये मध्येही थोडेसे स्ट्रोक्स दिलेले आहेत, अधूनमधूनही तो रंग मी भरलेला आहे. आता ताटली काढून थोडासा आकार व्यवस्थित करून घेते आणि त्यावर आपले रेडी रांगोळीचे पॅचेस ठेवते. आता रांगोळीच्या खालच्या बाजूनी दगडांची म्हणा किंवा डोंगराची म्हणा जी आपण रांग तयार केलेली आहे तो पॅच ठेवते आहे. तो छोटा असल्यामुळे उरलेल्या भागात थोडासा काळा रंग भरून ते पूर्ण करते आहे. त्याला आउटलाईन पण करून घेते आहे आणि पूर्ण रांगोळीला काळ्या रंगाने आउटलाईन करून घेत आहे. आता हंसाच्या खालच्या बाजूनी पाण्यामध्ये त्याचं प्रतिबिंब असल्याप्रमाणे थोडीशी त्याच आकाराची काळी किंवा राखाडी रांगोळी टाकते आहे आणि चंद्राचं प्रत पाण्यातलं प्रतिबिंब म्हणून तसाच गोल आकार रांगोळीने पाण्यामध्ये काढून घेते. काही वेळ रेषा काढून पाण्यातला लाटा पण दाखवते आहे.
आपले इतर झुडपाचे पॅचेस आणि झाडाचे पॅचेस ते सुद्धा ठेवून घेते. झाडाला यावेळेस मी पांढऱ्या रंगाने पानं काढते आहे, जे निळ्या रंगावर उठून दिसतील. आकाशामध्ये चार आकड्याचे पक्षी पण काढते आहे. तुम्ही ढग किंवा चांदणी असं सुद्धा काढू शकता. हे पॅचेस कसे तयार करायचे हे पाहायचं असल्यास तो व्हिडिओही मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे. एंड स्क्रीनला तो व्हिडिओ तुम्हाला दिसेल. त्यानंतर हळूवार हाताने मास्किंग टेप काढून घ्या. टेप काढत असताना ती बाहेरच्या बाजूने ओढली तर रांगोळी आत आतल्या रांगोळीवर पसरणार नाही. थोडीशी हलक्या हाताने सांभाळून ती काढावी लागते. पहा, आपली दुसरी रांगोळीही तयार झाली आहे ना ही सोपी रांगोळी. चला तर मग छोटे छोटे पॅचेस तयार करा आणि आपलं अंगण सुंदर रांगोळ्यांनी सजवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.